नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी विषय राज्यशास्त्र यामधील विभाग 1 राजकीय संकल्पना यातील प्रकरण क्रमांक 2 स्वातंत्र्य आणि हक्क या घटकाची आपण माहिती घेत आहोत. स्वातंत्र्याविषयीची भारतीय संकल्पना या उपघटकाची माहिती आपल्याला घ्यावायची आहे. आता स्वातंत्र्य या घटकाची माहिती घेत असताना भारतात स्वातंत्र्याच्या संकल्पनेला मुक्ती ही संकल्पना वापरली जाते हे आपल्याला माहिती असावं. परंपरागत अर्थाने मोक्ष किंवा पुनर्जन्माच्या चक्रातून सुटका म्हणजे मुक्ती असा आध्यात्मिक अर्थ या ठिकाणी आहे. परत एकदा ऐका, भारतामध्ये स्वातंत्र्याच्या संकल्पनेचा मुक्ती हा अर्थ घेतला जातो, ज्यामध्ये परंपरागत अर्थाने मुक्ती किंवा मोक्ष म्हणजेच पुनर्जन्माच्या चक्रातून सुटका असा आध्यात्मिक अर्थ यामध्ये आहे. म्हणूनच मुक्ती ही आध्यात्मिक संकल्पना आहे. मात्र आधुनिक काळात सामाजिक बंधनातून मुक्ती असा स्वातंत्र्याचा अर्थ घेतला जातो. ब्रिटिशकालीन भारतात स्वातंत्र्याची संकल्पना तीन पद्धतीने आकाराला आली. त्यातली पहिली पद्धत म्हणजे ब्रिटिशांनी व्यक्तीचे अधिकार व स्वातंत्र्य सुरक्षित राखण्यासाठी काही कायदे केले. उदाहरणार्थ सती बंदीचा कायदा. तसेच त्यांनी पाश्चिमात्य शिक्षणाचा प्रसार व प्रचार केल्यामुळे स्वातंत्र्याचा पाश्चिमात्य विचार भारतात आला. परिणामतः भारतीय स्वातंत्र्याची चळवळ आणि समाज सुधारणा या विचारांनी प्रभावित झाली. विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्य या संकल्पनेचा भारताच्या बाबतीमध्ये विचार करत असताना आपण भारतामध्ये पूर्वी स्वातंत्र्याचा अर्थ किंवा स्वातंत्र्य या संकल्पनेचा अर्थ मुक्ती असा घेतलेला होता, ज्यामध्ये परंपरागत अर्थाने मुक्ती म्हणजेच मोक्ष किंवा पुनर्जन्माच्या चक्रातून सुटका असा आध्यात्मिक अर्थ त्या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु आधुनिक कालखंडामध्ये सामाजिक बंधनातून मुक्ती असा स्वातंत्र्याचा अर्थ घेतला. याचबरोबर ब्रिटिशकालीन भारतामध्ये स्वातंत्र्याची संकल्पना जी आहे ती तीन पद्धतीने आकाराला आली. त्यातली पहिली पद्धत या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे की ब्रिटिशांनी व्यक्तीचे अधिकार आणि स्वातंत्र्य सुरक्षित ठेवण्यासाठी काही कायदे केले, ज्यामध्ये सती बंदीचा कायदा असेल. याचबरोबर पाश्चिमात्य शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार केल्यामुळे स्वातंत्र्याचा पाश्चिमात्य विचार भारतामध्ये आला आणि त्याचा परिणाम भारतीय स्वातंत्र्याची चळवळ आणि समाज सुधारणा ज्या आहेत या विचारांनी ही चळवळ जी आहे ती प्रभावित झालेली आपल्याला दिसून येते. दुसरी पद्धत पहा, किंवा ज्या पद्धतीने स्वातंत्र्याच्या संकल्पनेला आकार आला, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय समाजाच्या संदर्भाने स्वातंत्र्याच्या अर्थाचे विविध पैलू सांगितले.
पहिला अर्थ म्हणजे जातीय विषमतेतून मुक्ती म्हणजेच स्वातंत्र्य होय. याचबरोबर सामाजिक बंधनापासूनचे स्वातंत्र्य हा पैलू देखील त्यांनी महत्वाचा मानला. याशिवाय काही व्यक्तींना समाज जीवनात दुय्यमत्वाला सामोरे जावे लागत होते. या दुय्यमत्वाचा अंत हाही स्वातंत्र्याचा पैलू होय असेही त्यांनी मांडले. उदाहरणार्थ अपमान आणि अवहेलनेचा अंत, स्त्री पुरुष विषमतेचा अंत आणि उच्च नीचतेचा अंत, जातीय वर्चस्वापासून निम्न जातीची मुक्ती असा स्वातंत्र्याचा अर्थ त्यांनी सांगितला आहे. महात्मा ज्योतिराव फुले 1827 ते 1890 भारतीय समाजसुधारक आणि विचारवंत. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1891 ते 1956 भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक. या दोघांनीही भारतीय स्वातंत्र्याचे संकल्पना स्पष्ट करत असताना जातीय विषमतेतून मुक्ती, याचबरोबर जी अवहेलना होत होती, अपमान होत होता, त्यामुळे जे दुय्यमत्व मिळत होतं त्याचा अंत म्हणजे स्वातंत्र्य, अशा प्रकारची संकल्पना त्यांनी स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये मांडलेली आहे. तिसरी संकल्पना पहा किंवा स्वातंत्र्याची पद्धती. महात्मा गांधींनी स्वातंत्र्यासाठी स्वराज ही संकल्पना स्वीकारली. ही संकल्पना त्यांनी हिंद स्वराज या पुस्तकातून मांडली. स्वराज या संकल्पनेत स्व आणि राज अशा दोन संकल्पनांचा समावेश केला आहे. स्वतःवर राज्य म्हणजे स्वराज. त्यांची स्वराज ही संकल्पना व्यापक होती. त्यांना केवळ ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य अपेक्षित नव्हते, तर पाश्चिमात्य सांस्कृतिक वर्चस्वापासून मुक्ती असाही स्वातंत्र्याचा अर्थ महात्मा गांधींना अपेक्षित होता. या ठिकाणी आपल्याला चित्र दाखवले पहा. महात्मा गांधी यांचं 1869 ते 1948 भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नेते. या ठिकाणी आपल्याला त्यांचंही मत स्वातंत्र्याविषयीचं सांगितलेलं आहे. स्वराज म्हणजे मानवी मूल्य पायदळी तुडविणाऱ्यांपासून स्वप्रतिष्ठा परत मिळवणे होय. या संकल्पनेत स्वयंशासन, स्वयंशिस्त, मानवी मूल्य या गोष्टींना अधिक महत्व होतं. त्यानंतर हक्काबाबतची माहिती आपल्या ठिकाणी थोडक्यात घ्यावायची आहे. मनुष्याला जगण्यासाठी काही महत्वाची हक्क या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. मनुष्याला जगण्यासाठी काही हक्कांची आवश्यकता असते, तसेच उच्चतम व्यक्तिमत्व विकासासाठी काही विशिष्ट हक्क आवश्यक असतात. हेराल्ड लास्की यांच्या मते हक्क म्हणजे सामाजिक जीवनातील अशी परिस्थिती की ज्याच्याशिवाय कोणतीही व्यक्ती स्वतःचे जीवन उत्तम प्रकारे जगू शकणार नाही. या हक्काचं वर्गीकरण जे आहे ते खालीलप्रमाणे केलेलं आहे पहा. त्यातला पहिला प्रकार पहा, नैसर्गिक हक्क.
नैसर्गिक हक्क हे मानवी स्वभावाचे आणि विवेकाचे अभिन्न अंग आहे. त्याचं स्वरूप सार्वत्रिक आहे. जीविताचा हक्क आणि स्वातंत्र्याचा हक्क ही नैसर्गिक हक्काची उदाहरणे आपल्याला सांगता येतील. दुसरा प्रकार पहा, नैतिक हक्क. नैतिक हक्क व्यक्ती आणि समाजाच्या सदसद विवेक बुद्धीवर आधारलेले असतात. उदाहरणार्थ शिक्षक आणि वडीलधाऱ्या व्यक्तींना आदर मिळणं हा त्यांचा नैतिक हक्क आहे. त्यानंतर वैधानिक हक्क. वैधानिक हक्क हे राज्याकडून लोकांना दिले जातात. साधारणतः त्या हक्काच्या कायद्याच्या भाषेत संहितीकरण केलेले असते. या हक्काचे स्वरूप सार्वत्रिक नसते. वेगवेगळ्या देशातील वेगवेगळे शासन त्यांच्या जनतेला कोणते हक्क द्यायचे ते ठरवतात. वैधानिक हक्काची अंमलबजावणी कायद्याद्वारे केली जाते. अशा या वैधानिक हक्काचे दोन प्रकार पडलेले आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे नागरी हक्क आणि दुसरा आहे राजकीय हक्क. नागरी हक्कामध्ये काय म्हटले पहा, नागरी हक्क व्यक्ती आणि व्यक्तीची मालमत्ता यांच्याशी संबंधित असतात. नागरी हक्कांमध्ये जीविताचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, समतेचा हक्क आणि मालमत्तेचा हक्क यांचा समावेश होतो आणि राज्याकडून या नागरी हक्काचं संरक्षण केलं जातं. त्यानंतर राजकीय हक्कामध्ये पहा, राजकीय हक्क व्यक्तींना राजकीय प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेण्याची संधी देतात. मतदानाचा हक्क असेल, निवडणूक लढवण्याचा हक्क असेल, सार्वजनिक पद ग्रहण करण्याचा हक्क असेल, शासनावर टीका करण्याचा किंवा विरोध करण्याचा हक्क असेल इत्यादींचा समावेश हा राजकीय हक्कांमध्ये होतो. सामान्यतः लोकशाही राज्यामध्येच नागरिकांना राजकीय हक्क मिळतात. या ठिकाणी अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा जो आहे त्या जाहीरनाम्यामधील जो सरनामा आहे तो दिलाय पहा. काय म्हटले त्यांनी, आम्ही हे स्वयंसिद्ध सत्य उचलून धरतो की सर्व व्यक्ती जन्मतः समान आहे. निर्मात्याने त्यांना हिरावून घेता न येणारे हक्क दिले आहेत, ज्यामध्ये जीविताचा हक्क, स्वातंत्र्य आणि सुखप्राप्तीचे हक्क यांचा समावेश होतो. या ठिकाणी मानवी हक्काबद्दलची माहिती दिली पहा. प्रत्येक व्यक्तीला मानव म्हणून काही मूलभूत हक्क मिळतात, त्यांना मानवी हक्क म्हणतात. हे हक्क आपल्याला जन्मतःच मिळतात, ते आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ते आपल्याला कोणा समाजाने अथवा राज्यकर्त्याने दिलेले नसतात. म्हणजेच मानवी हक्क आपल्यापासून विलग करता येत नाही. आज आपण पाहतो जगभर मानवी हक्क अत्यंत महत्वाचे आहेत. प्रत्येक व्यक्तीला मानव म्हणून काही मूलभूत हक्क जे आहेत ते मिळालेले असतात की जे हक्क आपल्याला जन्मतःच मिळालेले आहेत आणि असे जन्मतःच मिळालेले जे हक्क आहेत ते आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ते आपल्याला कोणा समाजाने अथवा राज्यकर्त्याने दिलेले नसतात. म्हणजेच मानवी हक्क आपल्यापासून वेगळे म्हणजेच विलग करता येत नाही. मानवी हक्क हे नैसर्गिक असतात, ते न्यायावर आधारित असतात. मानवी हक्क सार्वत्रिक आहेत आणि सामाजिक भेदभाव न करता सर्व मानवांना हे हक्क दिले जातात.
माणसातील मानवी गुणांचा, बुद्धिमत्तेचा व कौशल्याचा विकास होण्यासाठी या हक्कांची गरज असते. तसेच माणसाची व मानवी आयुष्याची प्रतिष्ठा आणि मूल्य यांचे संवर्धन होण्यासाठी हे हक्क असणं आवश्यक मानलं आहे. मानवी हक्कांमध्ये जीविताचा, उपजीविकेचा, अभिव्यक्तीचा स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, याचबरोबर संघटना स्थापनेचे स्वातंत्र्य यांचाही समावेश या ठिकाणी मानवी हक्कामध्ये केला जातो. हे हक्क काळानुसार विकसित होणारे आहेत, म्हणूनच आज आपण केवळ नागरी आणि राजकीय हक्काचा विचार करत नाहीत, तर माहितीचा अधिकार असेल, प्रदूषणमुक्त पर्यावरणाचा अधिकार असेल, यासारख्या हक्काचीही चर्चा करतो. अशा पद्धतीने या ठिकाणी मानवी हक्क जे आहेत ते आपल्याला आवश्यक कसे आहेत याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. 10 डिसेंबर 1948 रोजी संयुक्त राष्ट्राने मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा घोषित केला. म्हणून 10 डिसेंबर हा मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवा. कारण याच दिवशी म्हणजेच 10 डिसेंबर 1948 ला संयुक्त राष्ट्र, ज्याला आपण युनो म्हणतो, त्या संयुक्त राष्ट्राने मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा जो आहे तो घोषित केलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये नैसर्गिक आणि नागरी हक्काचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय मानवाला आवश्यक असलेले स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुभाव यांचा यामध्ये समावेश केलेला आहे. मानवी हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थिती अनुकूल असणे गरजेचे असते. मानवी हक्काची अंमलबजावणी करणे अवघड असते, म्हणून जगात अनेक देशांमध्ये मानवी हक्काची पायमल्ली होताना दिसते. अमेरिकेत अजूनही कृष्णवर्णीय लोक समान दर्जा मिळवण्यासाठी लढत आहेत. भारतात अजूनही जातीच्या आधारावर भेदभाव केला जात असल्याचे दिसून येते. अनेक देशात स्त्रिया आणि बालकांची स्थिती दयनीय आहे. त्यांना त्यांचे हक्क मानवी हक्क जाहीरनाम्याप्रमाणे मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती आपल्याला जगामध्ये काही देशामध्ये दिसून येते. या ठिकाणी आपल्याला करून पहा मध्ये काय म्हटले पहा, मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामामध्ये समाविष्ट असलेले जे हक्क आहेत इंटरनेटवर पहा आणि त्याची यादी आपल्याला या ठिकाणी करायची आहे, ती करायचं काम आपण करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मानवी हक्काची अत्यंत आवश्यकता असताना सुद्धा काही देशांमध्ये मानवी हक्काची पायमल्ली होत असताना दिसून येते. भारतामधलं उदाहरण दिले पहा, जातीभेदावर आधारित भेदभाव आजही आपल्याला अनेक ठिकाणी केला जात असलेलं दिसून येतं. अमेरिकेसारख्या देशामध्ये काळे आणि गोरे यामध्ये कृष्णवर्णीय लोक जे आहेत त्यांना समान दर्जा मिळावा यासाठी ते प्रयत्न करत आहेत. म्हणजेच अजूनही जे हक्क सर्वांना सार्वत्रिक स्वरूपात देणं गरजेचं आहे ते काही ठिकाणी दिले गेले जात नाहीत. याचा अर्थ त्या ठिकाणी मानवी हक्काची पायमल्ली होताना दिसून येते. आता मानवी हक्क उल्लंघनाची काही उदाहरणं जी आहेत ती उदाहरणं आपण शोधायची आहेत आणि त्याची उदाहरणं त्याची नोंद करून ठेवायची आहे. भारतीय संविधानामधील हक्क आणि स्वातंत्र्याची संकल्पना भारतीय संविधानाच्या म्हणजेच भारतीय राज्यघटनेच्या तिसऱ्या भागात मूलभूत अधिकार जे आहेत ते भारतीय नागरिकांना दिलेले आहेत, ते या ठिकाणी स्पष्ट केले आहेत. हे मूलभूत अधिकार कोणकोणते आहेत पहा या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. पहिला आहे समानतेचा हक्क.
दुसरा स्वातंत्र्याचा हक्क, तिसरा आहे शोषणाविरुद्धचा हक्क, चौथा धार्मिक स्वातंत्र्याचा, पाचवा सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क आणि या ठिकाणी सहावा घटनात्मक उपाययोजना करण्याचा हक्क. असे सहा प्रमुख हक्क जे आहेत ते दिलेले आहेत. या ठिकाणी आणखी एक आपला मूलभूत हक्क होता, तो म्हणजे मालमत्ता संपादन करण्याचा हक्क होता, परंतु तो नंतर मूलभूत हक्कामधून काढून टाकण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी काय म्हटलंय पहा, माहित आहे का तुम्हाला, ज्यामध्ये शिक्षणाच्या अधिकाराचा समावेश हा मूलभूत हक्काच्या यादीमध्ये 2002 साली झालेल्या 86व्या घटनादुरुस्तीने करण्यात आलेला आहे. प्रत्यक्षात 2009 साली याला मान्यता देऊन एप्रिल 2010 पासून याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. याचा अर्थ शिक्षण हक्क जो आहे त्या शिक्षण हक्काला मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणखी एक घटक दिला पहा, माहित आहे का तुम्हाला, यामध्ये भारताच्या मूळ संविधानामध्ये संपत्तीच्या हक्काचा समावेश केलेला आहे. जी मगाशी आपल्याला सांगितलं, 1978 साली झालेल्या 44व्या घटनादुरुस्तीने संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कामधून वगळण्यात आला. आता कलम 300 अ नुसार त्याला वैधानिक हक्काचा दर्जा देण्यात आला आहे. भारतीय संविधानात सकारात्मक आणि नकारात्मक या दोनही स्वातंत्र्याचा समन्वय साधलेला आहे. संविधानाच्या 19व्या कलमात विविध स्वातंत्र्याचा उल्लेख करण्यात आला आहे. याचबरोबर 21व्या कलमात स्वातंत्र्यावरील मर्यादा ज्या आहेत त्याही स्पष्ट करण्यात आल्या आहेत. 21व्या कलमानुसार कायद्याने निश्चित केलेल्या कार्यपद्धतीखेरीज कोणत्याही व्यक्तीचे जीवित अथवा व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतले जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. या कलमाने व्यक्ती स्वातंत्र्याला मानवी हक्काचा दर्जा प्राप्त करून दिला आहे, कारण या कलमानुसार ते स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी कोणतीही अपवाद किंवा कोणताही अपवाद किंवा पात्रता सांगण्यात आलेली नाही. त्यामुळे या कलमानुसार भारतीयांसोबतच परकीय नागरिकांना सुद्धा जीविताचे स्वातंत्र्य मिळू शकते. या ठिकाणी आज आपण थांबूया. धन्यवाद.